या सरकारला आणखी किती नरबळी हवेत असाच प्रश्न आता समोर उभा राहतोय. कारण की शेतकऱ्याच्या प्रश्नांची यांना अजिबातही जाणीव नाही. आत्ताच जवळे कडलगमध्ये थोड्या वेळापूर्वी एका लहान चिमुरड्याचा बिबट्याच्या हल्ल्यात अंत झाला आणि सरकारचे एक आमदार म्हणतायत की बिबट्यांना पाळीव प्राण्याचा दर्जा द्या, पाळा, आम्ही त्यांना पाळतो. म्हणजे किती किती निर्दय असावं माणसांनी की कदाचित यांच्या लेकरांना एखादा बिबट्या उचलून नेईल दारातनं अंगणातनं, याची यांना भीतीच नाही. सरकारचे एक मंत्री म्हणतात की आम्ही जंगलात शेळ्या सोडू. अरे हे जर्शी गायींचे गोऱ्हे मधल्या काळात प्रश्न निर्माण झाला असता लोकांनी सोडले होते, त्यांच्यामुळंच बिबट्यांचा प्रश्न आणखी गंभीर झाला. त्यांना इतकं सोपी शिकार मिळायला लागली आणि त्यानंतर माणसांवरचे हल्ले वाढलेत आता ते बंद झाल्यानंतरचे. आणि असले फालतू अवैज्ञानिक निर्णय आम्ही घेतोय असं सांगताना यांना जराही लाज वाटत नसेल का? खरं तर यांच्या मनात अजिबात भीतीच नाही की आपलं लेकरू कुठंतरी बाहेर आपल्या अंगणातून खेळताना बागडताना चिमुरडं कोणी उचलून नेईल असं यांना वाटतच नाही. त्याच्यामुळे कदाचित यांना जाणीव नाही, यांना शेतात राहावं लागत नाही, यांना मस्त एसीच्या घरात कंपाऊंडमध्ये सुरक्षा रक्षकांच्या गारड्यात तिथं राहत असताना यांना काय कळणार आहे की शेतकरी शेतात कसं आयुष्य जगतोय. म्हणजे रोज शेतात पाणी भरत असताना घोणस असतात, नाग आहेत, त्या सगळ्याचा सामना करत असताना बिबट्यांचा प्रश्न इतका गंभीर झाला आहे. इतर वन्यजीव शेती करणं मुश्किल करतायत आणि या सगळ्यात यांना असले विनोदी उपाय सुचतात आणि जंगलात 1 कोटीच्या शेळ्या सोडून त्यातनं बिबट्यांचा प्रश्न सोडवण्याचे हे बाता मारतायत. अगदी शास्त्रीय पद्धतीनं अभ्यास केलेले अनेक तज्ज्ञ लोक आहेत आपल्याकडे, त्यांनी सांगितले बिबट्यांच्या प्रश्नावरती काय केलं पाहिजे. तर त्या पद्धतीनं न जाता यांना जिथं भ्रष्टाचार करता येईल, पैसे खाता येईल असलेच फालतू उपाय सुचतात. लोकांनी एकजुटीनं जरा यांच्या विरोधात रस्त्यावर आलं नाही तर हा प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही. आणि जर आपल्याला वाटत असेल की नाही हा आपली लहान लेकरं अशीच मरू द्यावीत तर चालू द्या, रोज चाललंय तेच. आज कुणाच तरी आपल्या पाहुण्या रावळ्यातलं लहान लेकरू गेलंय, उद्या आपल्या घरातलं जाईल. जर असं होऊ नये असं वाटत असेल तर ताकदीने एकजुटीने एकत्र यावं लागेल आणि सरकारला योग्य निर्णय घेऊन कारवाई करायला भाग पाडावं लागेल. आणि तज्ज्ञांनी सांगितलेल्या सल्ल्याबद्दल यापूर्वी बोलताना मी सांगितलंय की माधव गाडगिळांसारखा माणूस जागतिक पातळीचा पर्यावरणवादी आहे, तो काही पर्यावरणाच्या विरोधातली भूमिका थोडीच घेणार आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की बिबट्यांची संख्या इतकी वाढली आहे, हे सगळा रेशो जो आहे तर यांची संख्या मारूनच कमी करावी लागणार आहे आणि पुढे नियंत्रित ठेवावी लागणार.
शिकार करूनच नियंत्रणात आणावी लागणार. नाहीतर यापूर्वी मी सांगितलं की कुत्र्यांपेक्षा बिबट्यांची संख्या जास्त झाली. म्हणजे आम्हाला घरी येताना कुत्रं नाही काय काय भेटणार कुठं, पण बिबट्या दिसेल याची शाश्वती आहे. म्हणजे संध्याकाळचं मी एक दिवस संगमनेरला जात असताना 5 वाजता शाळे सुटायच्या टायमालाच बिबट्या रस्त्यावरती होता, ज्यावेळेस मुलं, लहान मुलं घरी जात असतात. तर इतकी सगळी भयंकर परिस्थिती आहे. याच्यात मी आता माझ्या नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार उद्या सकाळी जवळे कडलगमध्ये शेतकऱ्यांची मिटिंग आहे गावात, तर जास्तीत जास्त लोकांनी त्या मिटिंगला जमावं आणि एकजुटीनं आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आणि या सरकारला योग्य उपाय करायला भाग पाडावे लागतील. नाहीतर मग आपली लेकरं अशीच मरायला सोडावी लागतील. आपल्यालाच ठरवायचं आहे काय करायचं ते.